हाय हॅलो नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि मकर संक्रांतीच्या निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. तर हॅपी मकर संक्रांत. आणि आता मकर संक्रांत आहे, त्याचबरोबर आहे हळदी कुंकू. तर हळदी कुंकू आणि मकर संक्रांतीचे स्पेशल असे तिळाचे लाडू कसे करायचे, तेही अगदी सोपे आणि योग्य प्रमाणामध्ये, इतके सॉफ्ट जे पटकन दातात तुटून जातील असे हे लाडू कसे करायचे ते करण्यासाठी आपल्याला जायला हवं Madhuri's Food Kattaच्या किचनमध्ये.
तर परफेक्ट असे सॉफ्ट लाडू करण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि आता ह्या पॅनमध्ये मी घालते आहे पन्नास ग्राम शेंगदाणे. तर हे शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, जसे आपण नॉर्मली शेंगदाणे भाजतो अगदी त्याचप्रमाणे. तर क्रंचीनेससाठी आपण हे शेंगदाणे वापरत आहोत. लाडू खाताना त्यामध्ये शेंगदाण्याचे असे अर्धवट दाणे जेव्हा आपल्याला तोंडात येतात तेव्हा छान असा क्रंचीनेस येतो, त्यामुळे आपण इथे शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तर शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये मी तीळ भाजून घेते आहे. तर हे अनपॉलिश तीळ आहेत. बाजारात दोन प्रकारचे तीळ मिळतात, एक पॉलिश तीळ असतात आणि एक अनपॉलिश्ड. हे थोडेसे काळपट असतात आणि पॉलिश तीळ थोडेसे सफेद असतात. तर मी इथे हे अनपॉलिश तीळ वापरलेले आहेत. तर तेही आपण छान असं पॅनमध्ये एक पाच मिनटं छान असं मंद फ्लेमवर घा भाजून घेऊया. तीळही छान असे हलके गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आहेत, त्यामुळे लाडवाला चव छान येते. कच्चे तीळ राहिले तर फ्लेवर लाडवाचा चांगला येत नाही, त्यामुळे तीळ छान असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघाल तुम्ही सुंदर असा रंग आलेला आहे, हलके गोल्डन ब्राऊन झालेले आहेत ते. खूप जास्त नाही भाजायचे आहेत, तर अगदी मीडियम फ्लेमवर मी हे तीळ व्यवस्थित हलके गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजलेले आहेत. तर ते तीळही बाजूला काढून घेतले आणि त्याच पॅनमध्ये मी घालते आहे दोनशे ग्राम गूळ. तर मी दोनशे ग्राम तीळ वापरले होते, अगदी त्याच प्रमाणात मी गूळही दोनशे ग्राम घेतलेला आहे. आणि त्या गुळामध्ये आपण आणखीन दोन चमचे पाणी घालतो आहोत, कारण आपल्याला गूळ छान वितळवून घ्यायचा आहे आणि त्याचा हलका असा पाक बनवायचा आहे. तर पाक बनवताना आपण दोन प्रकारचे पाक बनवतो, एक तारी दोन तारी अशा प्रकारचे पाक बनवले जातात. पण आपल्याला इथे लाडवासाठी कुठल्याही तारेवाला पॅक पाक नाही बनवायचा आहे. तर नॉर्मली आपल्याला हा गूळ सर्वात प्रथम वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ तिथे वितळेपर्यंत खलबत्त्यामध्ये मी हे शेंगदाणे छान कुटून घेणार आहे. तर इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट नाही बनवायचा आहे, तर शेंगदाणे फक्त आपल्याला अर्धवट तोडून घ्यायचे आहेत किंवा त्याचा असा जाडा भरडा कूट तयार करायचा आहे. तर असे हे जाडे भरडे शेंगदाण्याचे कूटही आपण वापरणार आहोत आणि नॉर्मली आपण जो बारीक कूट तयार करतो तोही आपण इथे वापरणार आहोत. तर सर्वात प्रथम मी शेंगदाणे असे व्यवस्थित खलबत्त्यामध्ये जाडे भरडे कुटून घेणार आहे, कारण आपल्या लाडवामध्ये आपल्याला त्याला छान असा फ्लेवर आणायचा आहे, क्रंचीनेस आणायचे आहेत, म्हणून आपण हे अशा पद्धतीने शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपले कुटून झालेले आहेत. एकीकडे आपला गूळही छान वितळलेला आहे. आता गूळ वितळल्यानंतरही मी मंद फ्लेमवर आणखीन थोडा वेळ हा गूळ छान असा शिजवून घेणार आहे. गूळ वितळल्यानंतर मी गॅसची फ्लेम मंद केलेली आहे आणि हळूहळू आपण हा छान गूळ आणखीन थोडा वेळ शिजवून देणार आहोत. तर मस्त असं तीन ते चार मिनटं झालेले आहेत गूळ शिजून. या वेळेला आपण काय करूया, थोडं चेक करूया. तर इथे मी एक वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यात हा मी गूळ गुळाचे थोडेसे थेंब घातलेले आहेत. तर तो पसरला नाही आहे, तो हलकासा पसरलेला आहे आणि थोडंसं सॉफ्ट असं आतमध्ये तुम्हाला दिसेल, गूळ दिसतो आहे, पण अजूनही आणखीन थोडा वेळ आपल्याला ह्याला शिजवायचा आहे. तर आणखीन थोडा वेळ आपण हे शिजून देऊया. पण जेव्हा हा गूळ शिजतो आहे त्यावेळेला आपल्याला सातत्याने चमच्याने त्याला ढवळायचं आहे, वर खाली करून घ्यायचं आहे. पुन्हा आणखी दोन मिनटं मी गूळ शिजवून घेतला आणि पुन्हा आपण चेक करूया. तर वाटीमध्ये पाण्यात मी हा गूळ टाकल्यानंतर तो एका जागेवर थांबला आहे, हलकासा पसरलेला आहे आणि घट्ट असा गोळा तिथे तिथल्या तिथे तयार होतो आहे. तर अशाच पद्धतीचा पाक आपल्याला तयार करायचा आहे. घट्ट असा गोळा आतमध्ये तयार नाही होता कामा, तर हलका असा सॉफ्ट गोळा तयार व्हायला पाहिजे. अशा पद्धतीचाच पाक आपल्याला इथे तयार करायचा आहे. तर आपला पाक इथे छान तयार झालेला आहे. गॅस बंद करून मी एका बाजूला ते पॅन काढून घेतलं आणि त्या पॅनमध्ये मी घालते आहे पन्नास ग्राम आणखीन शेंगदाण्याचा कूट. तर हा प्रॉपर कूट आहे. एकीकडे आपण जाडा भरडाही कूट केलेला आहे, हा बारीकवाला कूट आहे तोही पन्नास ग्राम मी इथे घेतलेला आहे आणि जाडे भरडे शेंगदाण्याचा जो कूट आपण केलेला आहे तोही पन्नास ग्राम आपण ह्यात घालून घेऊया. म्हणजेच एकूण शंभर ग्राम शेंगदाणे मी इथं वापरलेले आहेत.
छान असा फ्लेवर इथे आपल्या लाडवांना ह्या शेंगदाण्याच्या कुटामुळे येणार आहे. जाडेफाडे शेंगदाणे आपण वापरले आहेत त्यामुळे क्रंचीनेस येणार आहे. तर शेंगदाण्याचा बारीक कूट आणि जाडाभरडा कूट असा दोन्ही आपण इथं वापरलेला आहे. आणि आता ह्या वेळेला आपण आपले तीळही यात घालून घेऊया. पाक आपला गरम आहे त्याच वेळेला हे सर्व काही त्यात घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करते आहे. त्याच दरम्यान मी घातली आहे इथे अर्धा मोठा चमचा वेलची पूड, त्याचबरोबर थोडंसं जायफळ मी इथं किसून घालणार आहे. छान असा सुवास येतो त्यामुळे थोडंसं जायफळ मी इथं किसून घालते आहे. आता छान असं व्यवस्थित आपण सर्व काही एकत्र मिक्स करून घेऊया. हे सर्व काही गरम असतानाच करायचं आहे. जसा आपण पाक गॅसवरून खाली उतरला त्याच दरम्यान लगेचच सर्व जिन्नस घालायचे आहेत आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे सर्व काही आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण आपले लाडू करून घेऊया. तर हाताला मी हलकंसं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे हलकीशी शाईन येते लाडवाला, त्यामुळे इथे मी तूप हाताला लावून घेतलं आणि छोटे छोटे जेवढ्या आकाराचे गोळे आपल्याला हवे आहेत, लाडू आपल्याला हवे आहेत तेवढं मिश्रण हातात घेऊन छान असे गोलाकार लाडू तयार करायचे आहेत. आणि इथे आपला मस्त असा तिळाचा लाडू तयार आहे. अगदी पटकन असा तुटेल असा हा लाडू आपला इथे तयार आहे. फार कष्ट तुम्हाला करावे लागणार नाही त्याला तोडताना, अगदी पटकन असे हे तोंडातल्या तोंडात तुटून जातील. इतके छान असे सॉफ्ट आणि चवीलाही छान सुंदर असे लाडू आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. आणखीन एक करून दा-, दाखवते. तूप हाताला लावायचं आहे आणि गोळे तयार करायचे आहेत, लाडू तयार करायचे आहेत. मस्त असे ह्या संक्रांतीला छान असे हे परफेक्ट असे मोजमाप असलेले लाडू बनवून बघा, चवीलाही उत्कृष्ट आहेत. मस्त असे फ्लेवरफुल लाडू आहेत आहे. सुरेख असा रंग आलेला आहे.
आणि मिश्रण हलकं गरम असताना फटाफट हे लाडू करून घ्यायचे आहेत, कारण मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू वळले जात नाहीत. त्यामुळे हलकं मिश्रण गरम असतानाच लाडू करून घ्यायचे, ते फटाफट होतात. तर इथे बघा छान आपले मस्त असे लाडू तयार आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीचेही लाडू करून घेऊया. तर एकूण पन्नास एक लाडू ह्या दोनशे ग्रामच्या मापामध्ये तयार होतात आणि इथे माझे लाडू छान तयार आहेत संक्रांतीसाठी. नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.